नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. एकवीस जून वार आहे शुक्रवार. उद्या आलेली आहे वटपौर्णिमा. ही वटपौर्णिमा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि आपल्याला हाच पती जन्मोजन्मी मिळावा म्हणून आपण वटपौर्णिमेचे निर्जली उपवास करत असतो. वडाच्या झाडाची पूजाही केली जाते. तर पहा, आपण या दिवसामध्ये म्हणजेच उद्या वटपौर्णिमा आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणती वस्तू टाकायची आहे, त्याचबरोबर मंत्र कोणता म्हणायचा आहे. जेव्हा तुम्ही वडाला प्रदक्षिणा मारत आहात किंवा जो धागा आहे तो गुंडाळत आहात त्यावेळेस मंत्र तुम्हाला कोणता म्हणायचा आहे आणि वडाच्या झाडाला नैवेद्य कोणता अर्पण करावा, त्याचबरोबर मंत्र कोणता म्हणायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी केस धुवायचे की नाही, आदल्या दिवशी गुरुवार आहे तर गुरुवारच्या दिवशी केस धुवावे का, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा ना असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, जी पौर्णिमा आहे ती अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ही जर वस्तू टाकली तर शत्रुपीडा आहे, करणी बाधा आहे किंवा वाईट शक्तीचा आपल्याला एखादा त्रास होत असेल किंवा घरामध्ये सतत पती पत्नीमध्ये वाद होत असेल किंवा एखादे काम करायला जातात ते पूर्ण होत नाही, तर पहा, आपल्याला नदीमध्ये जाणे जर शक्य होत असेल तर नदीमध्ये तेहतीस कोटी जे देव आहेत ते वास करत असतात. जर आपण नदीमध्ये या दिवशी स्नान केले तर तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद आपल्याला लाभत असतो. आणि त्याचबरोबर आपल्याला या दिवशी केसे जे आहेत ते धुवायचे की नाही याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला गंगेमध्ये स्नान करायला जायचं आहे. गंगेमध्ये स्नान केल्यानंतर जे आपले पित्र आहेत ते शांत होत असतात आणि आपल्याला भरभरून असा आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. आणि जर तुमच्याच्याने जर नदीमध्ये जाणे शक्य होत नसेल, ठिकाणी नदी नसते तर त्यांना नदीमध्ये जाणे शक्य होत नाही, म्हणून त्यांनी काही वस्तू आहेत त्या जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये वटपौर्णिमेच्या दिवशी जर सकाळी टाकल्या, ब्रह्ममुहूर्तावर जर आंघोळ केली तर आपल्याला योग्य ते फळ मिळत असते. आणि माता लक्ष्मी त्याचबरोबर श्री हरी विष्णू आणि आपले जे पित्र आहेत ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात.
तर पहा, सावित्रीने हे तीन दिवस व्रत केले होते. आपल्या पतीचे प्राण जे आहे आपल्या पतीचे प्राण जे आहे ते परत मिळवण्यासाठी त्यांनी या तीन दिवसीय व्रत केले होते. पण आपल्याला फक्त वटपौर्णिमेच्या दिवशी, वटसावित्रीच्या दिवशी उपवास हा निर्जली करायचा आहे. हा वटपौर्णिमेच्या दिवशी जी पौर्णिमा आहे ती सकाळी सात वाजून एकवीस मिनिटांनी सुरुवात होणार आहे आणि बावीस जूनला सकाळी याची समाप्ती होणार आहे. जो राहू काळ आहे तर तो आहे साडेदहा ते साडेबारा वाजेपर्यंत. म्हणजेच या वेळेमध्ये तुम्हाला राहू काळामध्ये पूजाही करायची नाही. तर सकाळी तुम्हाला नऊ आणि साडेदहा या दरम्यान तुम्हाला पूजाही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला अमृतसिद्ध योग जो आहे तर तो दोन वाजता सुरू होणार आहे आणि साडेतीन वाजता संपणार आहे. त्याचबरोबर आणि साडेतीन वाजल्यानंतर यमगंडन योग तयार होणार आहे. या योगामध्ये पूजाही चुकूनही करू नका. त्याचबरोबर साडेपाच वाजता आणि साडेसात वाजेपर्यंत तुम्हाला पूजा करायची आहे. हा अतिशय शुभ योग आहे. तर पहा, दिवसभरामध्ये अतिशय शुभ योग आहे, परंतु राहू योग आणि त्याचबरोबर जे यमगंडन योग हा तयार होणार आहे, म्हणून या वेळेमध्ये चुकूनही पूजाही करू नका. बाकीच्या वेळेमध्ये तुम्ही पूजाही करू शकता. तर पहा, कोणत्या वेळेत तुम्हाला पूजा करायची आहे. सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत आणि दुपारी दोन वाजून साडेतीन वाजेपर्यंत आणि संध्याकाळी साडेपाच ते साडेसात वाजेपर्यंत. शक्यतोवर तुम्ही साडेपाच वाजण्याच्या अगोदरच ही पूजा तुम्हाला करायची आहे, कारण संध्याकाळच्या वेळी वडाच्या झाडाची पूजाही केली जात नाही. शक्यतो दिवसभरामध्ये जो वेळ सांगितलेला आहे या वेळेमध्ये आवर्जून तुम्हाला पूजा करायची आहे. तर पहा, नैवेद्य कोणता द्यायचा आहे ते आपण बघूयात. तर पहा, या दिवशी आपण पुरणपोळीचा नैवेद्य बनवला जातो. तर पुरणपोळीचा नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्याचबरोबर हरभऱ्याची डाळ भिजत घालायची आहे दोन चमचे आणि ही हरभऱ्याची डाळ तुम्हाला वडाच्या झाडाला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर गोडधोड जो पदार्थ आहे तो म्हणजे खीर. तर पहा, खीर तुम्हाला इथे अर्पण करायची आहे आणि त्यामध्ये तुळशीचं पान आवर्जून टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा प्रसाद जो आहे तो नैवेद्य जो आहे तो वडाच्या झाडाला अर्पण करायचा आहे. आणि त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला केस धुवायचे की नाही. तर पहा, आपला जो व्रत आहे वटपौर्णिमेचा व्रत अतिशय शुभ व्रत असतो आणि या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी हा निर्जली उपवास केला जातो. तर पहा, या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे आणि त्याचबरोबर सकाळी उठल्यानंतर आपल्याला एक चूक करायची नाही, ती म्हणजे डोक्यावरून पाणी घ्यायचं नाही. तर का तर जे उपवास केला जातो पतीसाठी, किंवा आपण एखादे व्रत करत असतो तर त्या दिवशी डोकेही धुतले जात नाही असं म्हटलं जातं. वास्तुशास्त्रात याबद्दल भरपूर माहिती सांगितलेली आहे. त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला चुकूनही केस धुवायचे नाही. तर केस धुवायचे तरी कसे? तर पहा, गुरुवारच्या दिवशी जो आपला गुरुग्रह आहे तर तो कमजोर होत असतो आणि जर आपण डोक्यावरून पाणी घेतले किंवा केस धुतले तर आपले जे आपण जो गुरु मानत असतो तर त्या गुरुच्या जीवनामध्ये अडचणी यायला लागतात. जो आपण गुरुभाऊ मानत असतो त्यांच्या जीवनामध्ये सतत अडचणी यायला लागतात. तर तुम्ही काय करायचं आहे तर हळद त्याचबरोबर बेसन तुम्हाला भिजवायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे डोक्याला लावायचे आहे, ज्यामुळे तुमचा गुरुग्रह जो आहे तो एवढा कमजोर होणार नाही आणि श्रीहरी विष्णू तुम्हाला भरभरून आशीर्वाद प्राप्त करून देतील. त्यामुळे गुरुवारी तुम्हाला डोके अशा पद्धतीने धुवायचे आहेत. त्याचबरोबर जर तुमची मासिक पाळी आलेली असेल, काही अडचण आलेली असेल तर पहा तुम्हाला त्या दिवशी डोक्याला दही लावायचे आहे आणि दही लावून डोकेही धुवायचे आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होत असते आणि तुम्हाला भरभरून असे आशीर्वाद देत असते. म्हणून तुम्ही अशा पद्धतीने डोके आवर्जून धुवावे. आणि त्याच पद्धतीने आपल्याला सकाळी ज्या वस्तू आहेत ह्या अत्यंत महत्त्वाच्या वस्तू आहेत, ह्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि आपल्याला आंघोळही करायची आहे. तर पहा, सर्वात प्रथम माता लक्ष्मीला प्रिय असणारे खडे मीठ. तर पहा, खडे मीठ तुम्हाला चिमूटभर घ्यायचे आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची वस्तू हळद, ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे. एक तुळशीचे पान जे आहे हे तुम्हाला पाण्यामध्ये टाकायचे आहे. पाण्यामध्ये दोन मिनिटं टाकल्यानंतर हे आपल्याला स्वतः खाऊन घ्यायचे आहे. यामुळे सकारात्मकता जी आहे ती आपली वाढत असते आणि आपल्या मनामध्ये जे वाईट विचार आहे ते येत नाहीत. आणि त्याचनंतर तुम्हाला यामध्ये अर्धा चमचा गोमूत्र टाकायचं आहे आणि त्यानंतर जे कापूर आहे तर कापुराची अर्धी वडी तुम्हाला यामध्ये टाकायची आहे. आणि त्यानंतर काळे तीळ आहे ते उकळत्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि उकळत्या पाण्यामध्ये त्याचा जो अर्क आहे त्याचे जे तेल आहे ते पाण्यामध्ये उतरायला हवे, अशा पद्धतीने आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. त्यानंतर ह्या वस्तू टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. तर पहा, सर्वात महत्त्वाची वस्तू आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला या दिवशी चुकूनही करायची नाही. तर पहा, आंघोळ करत असताना कोणती चूक तुम्ही करता ज्यामुळे पूर्ण फळ तुम्हाला मिळत नाही. तर पहा, चौरंग घ्यायचा आहे किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावर मांडी घालून तुम्हाला बसायचं आहे. त्यानंतर उजव्या खांद्यावर पाणी घ्यायचं आहे आणि डाव्या खांद्यावर तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि शेवटी डोक्यावर पाणी घेत असतात. परंतु या दिवशी आपण पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करत असतो, या दिवशी डोक्यावरून पाणी घेतले जात नाही उपवास असल्यामुळे, त्यामुळे डोक्यावरून पाणी तुम्ही चुकूनही घेऊ नका.
तर अशा पद्धतीने शास्त्रशुद्ध पद्धतीने तुम्हाला आंघोळ करायची आहे, ज्यामुळे तुमच्या मनामध्ये काही विचार असेल किंवा भरपूर वास्तुदोष लागलेला असेल, पितृदोष लागलेला असेल तर हे सगळं नष्ट होऊन तुमची भरभरून प्रगती होईल. कोणत्याही गोष्टीमध्ये तुमची प्रगती होईल आणि कोणतेही काम तुम्ही हाती घेतलेले असेल तर ते पूर्ण होत असते. त्याचबरोबर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि कधीही निर्वस्त्र राहून आंघोळ करू नये, एकतरी कपडा अंगावर असावा, अशा पद्धतीने तुम्हाला आंघोळही करायची आहे. अशी शास्त्रशुद्ध पद्धतीने तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकल्यामुळे शत्रुवेडा, वाईट करणी बांधा, त्या घरामध्ये हे दोष लागत नाहीत. असा हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.